नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणसाठ या चॅनलवर स्वागत आहे. तर हे बघा, आता पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं आमची Train मिस झालेली आहे. मग आता आम्हाला Train आहे ती किती वाजता हो?
रात्री एक वाजता.
रात्री एक वाजता Train आहे. आणि मग आता काय करायचं एवढा वेळ? आता वाजलेले साडेसहा, सात का सात, हां पावणे सात, सात जरा.
सात, पावणे सात.
म्हणजे एवढा वेळ करायचं काय? मग एवढा वेळ टाइमपास न करता भाऊंचीला कधीची इच्छा होती भाऊंची कुठं जायची, दमनला जायची. मग आता म्हटलं इच्छा पूर्णच करून टाकू, जाऊ आपण दमनला. तर आता आम्ही दमनला निघालो आहे. जवळ होतं रेल्वे स्टेशनपासून एक काहीतरी बारा बारा चौदा बाराच किलोमीटर होतं.
बारा किलोमीटर.
मग म्हटलं हाय वेळ तर जाऊन येऊ नाही का. हां, मग तर आता आम्ही निघालो आहे. अवस्था आता तुम्ही बघू शकता लय बिकट आहे. आता Train गेली आहे त्यामुळे आम्हाला इतकं टेन्शन आहे ना की झोपायला जागा भेटते का नाही. आणि मला तर इतकी झोप लागते प्रमाणाच्या बाहेर, काय सांगू आता, डोकं पण लय दुखतंय. गणू, तुझ्या काय प्रतिक्रिया आहे त्याच्याबद्दल?
हे तुमच्या प्रतिक्रिया त्याच माझ्या आहे.
तुला पण झोप लागते का?
हो मग झोपू का?
झोप ना मग.
ठीक आहे, गुड नाईट.
<laughs> तुझं काय म्हणणं आहे?
मला काही पर्याय नाही, माझ्याकडे गाडी चालवायचीच आहे मला.
हिमाचल जाण्या
मला गाडी चालवावंच लागणार आहे.
नाही, तुला पण झोपायचं का?
मला नाही झोपायचं.
झोपायचं झोपून घे गाडी गाडी बंद करू नको, झोपायचं झोपून घे, पण गाडी बंद करायची नाही. मग अशा प्रकारे आता आम्ही दमनला चाललोय. तर दमनला पोहोचल्यावर आम्ही तुम्हाला दाखवतो. तर चला. तर मित्रांनो, हे बघा तुम्ही बघू शकता, अजून आम्ही पोहोचलो नाही आहे, पण रस्ता किती भारी आहे.
चालू होता का
हां, असे रस्ते नाशिकला कधी येतील आमच्या
पुढच्या पंचवीस वर्षात?
पुढच्या पंचवीस वर्ष होऊन जातील मित्रांनो. त्या टायमाला आम्ही बघायला राहणार नाही. तर मला कमेंट करून नक्की सांगा तेव्हा रस्ते कसे राहतील. एवढं आपलं आयुष्य नाही मित्रांनो, पंचवीस वर्षानंतर.
ए शुभम, ए सॉरी निशिकांत, व्हिडिओ झालाय का?
हा
झालाय का?
करू का बंद?
व्हिडिओ मध्ये सांग, आमचे दोन मित्र बडवे मित्र पळून गेले म्हणा.
हा नाही, ते काय सांगायचं. अरे भाई, नदी रे इथं कोणती तरी, तिथे कोणती तरी नदी आहे भाई. पहिले माहिती राहिलं असतं इथं नदी आहे, त्या दोघांना जाऊ दिलं नसतं, यात नाही ते डुबून डुबून मारला असतं. दोन मित्र निघून गेले आमचे. दोस्त दोस्त ना राग गाणं आठवतोय मला, लावणार होतो मी पण कॉपीराईट येतं म्हणून लावत नाही. तर त्याला रस्त्याचं कौतुक केलं आणि रस्ता संपलाय. तर आता व्हिडिओ पण बंद करतो. मित्रांनो, जवळजवळ आपण पोहोचलो जे
असं फिर, हा इकडून टाका व्ह्यू दाखव इकडे एकदम इकडचा इकडे
कुठं. हा बघा, हा रणगाडा आहे, हा आपल्याला घेऊन जायचा होता. जाता जाता घेऊन जाऊ आपण.
व्ह्यू बघू शकता मित्रांनो.
तुम्ही व्ह्यू बघू शकता, पण तुम्ही माझा व्हिडिओ व्ह्यू व्ह्यू केल्यानंतर व्ह्यू दिसतील. काका चालले, एकटे चालले फिरायला.
बस डायरेक्ट
तर मित्रांनो टर्न आला होता, त्याच्यामुळे याने स्टेअरिंग फिरवलंय.
चालू राहू दे व्हिडिओ, पुढे बीच
यो बापरे
स्किप करा पुढे का.
मित्रांनो, शब्दांवर भाव भावनांवर नियंत्रणाचं कौशल्य वापरलंय मी. काही तर आता इथं मारामाऱ्या झाल्या असत्या, एवढी जोरात गाडी आदळली माझी. हे बघा आता किती प्रेमात गाडी घेतली तुम्ही बघू शकता. कारण की भावनांवर नियंत्रणाचं कौशल्य मी एकदाच वापरतो, त्याला माहिती कसं असतंय बघा. परत भावनांवर नियंत्रण नाही होणार, त्याला कळ कळून गेलंय. हे बघा आपण इथं आलोय. ए भाई समुद्र आहे ना रे इथं, तर इथं समुद्र आहे ना रे.
हे आपण समुद्रात आलो.
ए बाबू टाक खाली.
हे बापरे, हे कस काय रे?
ए मी काय म्हणतो, ती जी जी टी वाय सिटीची ती ती टाक आणि गाडी टाक मध्ये. तर मित्रांनो आपण फायनली बीचवर पोहोचलोय. समुद्र आहे का रे हा?
अंग
मला वाटलं टाकीचं पाणी. चला ना खाली. <laughs> भाई यांनी आपली मुंबईची स्टाईल चोरली बरं का. हा चोरटे नाही तर गुजरात
जवळ जात का बरं?
काय नाही आपण जाऊ शकतो ना.
अरे नाही अलाउड नसेल
हा का?
म्हणून
तिथं पोलीस बसले, त्यांना विचारून यायचं का भाई?
कुठपर्यंत नाही
पण बघ ना केवढा मोठा समुद्र आहे
करते ना माझी माहिती.
जाऊ रे जवळ.
भाई. लाटा भाई ना कशा येत आहे. हा काय रे हा भाई, चाललं ना पुढं,
नाही आहे बघ.
चला ना मग आपण पण नवीनच आहे ना. तर मित्रांनो अशा प्रकारे दमन फिरलोय आम्ही. काय आवडलं नाही आम्हाला. आवडलं का रे? एकदम भंगार, काय मजाच नाही वाटली. दमन आल्यासारखं वाटलं नाही काही, कारण काय
दमन लावून दमल्यासारखं वाटतंय.
हां दमन दमल्यासारखं वाटतंय. आणि बघा इथं दादा उभा आहे, <laughs>
इकडे तिकडची नाही.
मोदी दादा, मोदी दादा उभा आहे. इकडंच मेन बीच वाटतं. आम्ही आतापर्यंत दुसरीकडेच फिरत होतो <laughs> म्हणून दमन लावून दमल्यासारखं वाटलं आम्हाला. तर चला आम्ही जातोय आता इकडे पुढे. तर मित्रांनो व्हिडिओ संपला नाही बरं का, सॉरी बरं का, विसरलो तुम्ही. चला आता पुढे आपण बघू काय. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथे आम्ही पुढे आलोय आणि ही बोट तुम्ही बघू शकता.
आता नेमका आम्ही उशिरा आलोय, त्याच्यामुळे बंद आहे. दिवसा आलो असतो तर आपण याच्यात बसलो असतो. आपण म्हणजे आम्ही बसलो असतो, तुम्ही बघितलं असतं. <laughs> हे भारी आहे ना रे. तर अशा प्रकारे आपण दमन फिरलोय आणि आता आपण रिटर्नला निघतोय. तर चला, हा काय विषय, हा काहीतरी विषय आहे, विषय गंभीर आहे. जाऊ द्या, आपण निघू आता नाशिकसाठी. <laughs> तर चला मित्रांनो, आपण निघू आता नाशिकसाठी. <laughs> नाशिकसाठी नाही, कुठं जायचं आपल्याला? सोमनाथला जायचंय.
सोमरे सोमनाथ जायचं का?
हा सोमनाथ, बघ ना किती किलोमीटर आहे. तर चला भेटू आपण आता आपल्या पुढील भागात.